संत श्री आसाराम बापू आश्रम महामयल अहमदाबाद महिला उत्थान मंडळ यातर्फे जागतिक महिला दिनाच्या निमित्त संस्कृती रक्षण अभियानाअंतर्गत शहाऐंशी वर्षीय वयोवृद्ध संत आसाराम बापू यांची प्रकृती गंभीर असून त्यांना अनुकूल आणि उत्तम उपचारासाठी त्वरित उपलब्ध करून देण्यासाठी तात्काळ सन्मानासह सुटका करण्यासाठी निवेदनपत्र देण्यात आलं आहे. भारतीय संस्कृतीची महानता संपूर्ण विश्वातील ऋषीमुनींनी स्वीकारली असून त्यांच्या या संस्कृतीचे आधारस्तंभ, धर्माचे परिवाहक, ब्रह्मज्ञानी शहाऐंशी वर्षीय निर्दोष संत आसाराम बापू आहेत असं त्यांच्या अनुयायांचं म्हणणं आहे. साडे अकरा वर्षापासून एका खोट्या आणि बनावटी केसमध्ये राजस्थानच्या जोधपूर मध्यवर्ती कारागृहात ते आहेत. तेरा जानेवारी दोन हजार चोवीसला सायंकाळी बापूजींच्या छातीत भयंकर वेदना होत असल्यामुळे जोधपूर एम्स हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं. एम्समध्ये झालेल्या एन्जिओग्राफीच्या रिपोर्टनुसार त्यांच्या हृदयामध्ये तीन धमन्यांमध्ये ब्लॉकेजेस असून बापूजींच्या शरीरातून रक्तस्राव होत आहे. त्यामुळे त्यांचा हिमोग्लोबिन कमी होत असून टेस्ट करण्यासाठी सोनोग्राफी आणि एंडोस्कोपी झाली, ज्याच्यामध्ये रक्तस्रावाचं मुख्य कारण समजू शकलं नसून त्यानंतर एंडोस्कोपी करण्यात आली. त्यांच्या रिपोर्टनुसार लहान आतड्यामध्ये अल्सर असून तीव्र रक्तस्रावास कारणीभूत आहेत. सतत होणाऱ्या रक्तस्रावामुळे तेरा जानेवारी ते सव्वीस जानेवारीच्या दरम्यान सात युनिट रक्तही त्यांना चढवण्यात आले. हिमोग्लोबिनची पातळी अजूनही सामान्य झालेली नसून वजनही जलद गतीनं कमी होत आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत बापूजींना जोधपूरच्या एम्सच्या सी सी यूमध्ये ठेवण्यात आलं होतं. बापूजींची गंभीर प्रकृती पाहता तत्काळ पेरोलवर त्यांची याचिका लावण्यात आली असून त्यांच्या आजाराच्या भयानकतेकडे दुर्लक्ष करून रद्द करण्यात आली आहे. एकवीस फेब्रुवारीच्या रात्री बापूंना पुन्हा अटॅक आल्यानंतर परत जोधपूरच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून याचिकेचा विचार व्हावा असं महिला उत्थान मंडळ अहमदाबादच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. Vedhnews bureau, Nashik.